उपराष्ट्रपती jaydeepdhankhad यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यातील 434 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये स्थापित करण्यात आलेल्या sanvidhanmandirाचे उद्घाटन एल्फिन्स्टन तांत्रिक विद्यालय मुंबई 1 येथून 15 सप्टेंबर 2024 रोजी करण्यात आले. यावेळी राज्यपाल cpradhakrishnan, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री ramdasathavale, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री mangalprabhatlodha उपस्थित होते. पंचायत समितीचे सभापती विजयाताई लहारे व इतर मान्यवरांच्या हस्ते तसेच प्राचार्य श्याम आंबाळकर यांच्या उपस्थितीत ITI jawhar येथील sanvidhanmandirाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. यावेळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी दीपक टीके, बार्टीचे विलास साबळे, जय पॅरामेडिकलचे प्राचार्य केशव गावंडा, माजी नगराध्यक्ष कांचनमाला चुंबळे, प्रकाश चुंबळे, दयानंद लहारे, jawhar तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप साळवे, सचिव मनोज कांबडी, दीपक भिसे, अतिक कोतवाल, नरेश पाटील आदी उपस्थित होते.
की त्यांनी उद्घाटन करावं. अर्थात या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते संविधान मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे. आज या ठिकाणी 15 सप्टेंबर 2024 जागतिक संविधान दिनाच्या निमित्ताने हा योग घडून आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्या मुख्य संविधानाची उद्देशिका याचं वाचन करूया आणि त्यानंतर आपल्या मुख्य कार्यक्रमासाठी आपण तिकडे जाऊया. मुख्य कार्यक्रमापूर्वी आपण भारताची उद्देशिकेचं वाचन, सामूहिक वाचन या ठिकाणी करूया. मी म्हणतोय माझ्या मागे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय हिंद.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.